संत गजानन बाबा आज या शेगाव नगरीमध्ये एकशे सत्तेचाळीस वर्षापूर्वी अवतीर्ण झाले. खूप त्यांचं चरित्र अगाध आहे. थोडक्यामध्ये जसं जमत तसं थोडं अर्ध्या पंधरा मिनिटामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. असं चिंतन ऐकलेलं आहे की या शेगाव नगरीमध्ये एक वास्तुशांतीचा कार्यक्रम आणि या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व शेगाव नगरवासियांना नगर भोजनाचं आयोजन त्या यजमानाच्या वतीनं होतं. चुलबंद होतं आपल्या भाषेमध्ये होतं. स्वयंपाक तयार झाला, बारा वाजले, सर्व नगरवासी गाव गावातील लोक भोजनाकरता यजमानाच्या घरी जाऊ लागले. रस्त्यानं तुडुंब गर्दी भरलेली लोक जाऊ लागले. मोठा असणारा भंडारा जेवू लागले आणि वापस येऊ लागले. खूप मोठा भंडारा असल्यामुळं त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी ते पात्र पळसाच्या पानाचे असतील, ते मोठा ढिगा असा लागू लागला आणि त्या उकिड्यावरती त्या उष्ट्या पत्रावळीचा मोठा ढीग लागला आणि त्या ढिगावरती एक असणारा महात्मा गुप्त वेशामध्ये किंवा वेश पालटून एका अमंगल वेशामध्ये त्या उष्ट्या पत्रावळीवरले अन्न कण खाऊ लागला. त्याच रस्त्यानं असणारे त्या शेगावचे त्या पूर्वीचे बंकटलाला आणि दामू सेठी अरे भगवत भक्त भोजनाकरता जाऊ लागले. बंकटलालाचं लक्ष गेलं, अरे एवढं मोठं अन्नदान चाललेलं आहे आणि हा असणारा साधू संत लवकर ओळखू येत नाहीत. साधू संत ओळखण्याकरता जावे त्याच्या वंशात तेव्हा आनंद म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळू. संत होण्या ओळखण्याकरता अगोदर आपण संत व्हावं लागतं तरच संत कळत असतो. तसं बंकटलाला कळाले नाहीत महाराज, ते उष्ट खातोय असं वाटलं, पण सद्भाव जागा झाला, चला अरे आणून द्यावं खाण्याकरता पात्र म्हणून त्या यजमानाच्या घरामध्ये गेले. सुंदर प्रकारचं ताट भरलं आणि त्या ज्या ठिकाणी पत्रावळीचा ढीग होता त्या ठिकाणी जाऊन त्या भिक्षुकाला म्हणा त्यामध्ये असणारे दुसरे दुसरे कुणी नव्हती तर श्री संत गजानन बाबा होते महाराज. ते ओळख नव्हते. त्या गेले आणि सांगू लागले, अहो तुम्ही उष्ट काय खाता, हे पात्रावरलं खा म्हणले. त्यावेळेस त्या महात्म्याच्या मुखातून शब्द पडले, अरे उष्ट काय आणि चांगलं काय आम्हाला सारखंच आहे, सुख काय आणि दुःख काय आम्हाला सारखंच आहे, चांगलं काय वाईट काय, असे शब्द त्या मुखातून बाहेर पडायले. बंकटलाल सावध झाले, अरे हा कुणी सामान्य नाही, महान व्यक्ती आहे, कोण असेल. एक सद्भाव अंतकरणामध्ये निर्माण झाला. चाणाक्ष बुद्धी असल्यामुळं कोण असेल, दिव्य तेज असणार, रवी शशी कळा लोपलिया, ते साधूच्या चेहऱ्यावरलं तेज दिव्य पुंज असणारा चेहरा बघितला आणि ओळखता काही आलं नाही. पण असणार त्या ठिकाणी ते चार घास खाल्ले, त्यात गटारातलं म्हणा तिथं हौदातलं म्हणा पाणी पेलं आणि त्या ठिकाणी ते गुप्त झाले महाराज. बंकटलालाच्या समोर हे दृश्य घडलं. बंकटलालाला वाटू लागलं, अरे कोण असतील ते, कोण असतील, अचानक प्रगट झाले आणि गुप्त झाले. वेळ लागला महाराज बंकटलालाला. की साधक वृत्ती जागी झाली, कुणी मला दर्शन दिलं असेल, कोण असेल. घरी गेले महाराज, पण मन लागत नव्हतं घरामध्ये. काय चमत्कार माझ्या समोर घडला. ते बाप विचारू लागला, अरे बंकटलाला तुला काय झालं, तू असा वेड्यावानी का करतो? बंकटलालाने सांगितलं, अहो कोणीतरी महात्मा मला भेटला, दर्शन झालं पण गुप्त झाले, काही कळालं नाही. सारखं ध्यानामध्ये तेच महाराज, दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे. तसं कोण असल, ही जी साधक वृत्ती आहे, कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे तुम्हा, कुसावेशे हेची वाटे, जे जे भेटे तयाची. कोण असतील होते, कोण असतील होते. सारखं शेतामध्ये गेले महाराज, पण ते सारखं वेळ लागलं महाराज, कोण असतील ते, मला कुणाचं दर्शन झालं असल. चार पाच दिवस गेले आणि त्याच नगरीमध्ये, याच शेगाव नगरीमध्ये एक कीर्तनाचा कार्यक्रम होता महाराज. कीर्तनाचा, टाकळीकरांचं कीर्तन. कीर्तनाला अशीच गर्दी जमली महाराज. कीर्तन सुरू झालं, कीर्तन रंगामध्ये आलं. बंकटलाला कीर्तन ऐकू लागले आणि अचानक मंदिरामध्ये पारावरती तीच असणारी व्यक्ती दिसली. अरे हे तेच आहेत म्हणून बंकटलाल धावत गेले, दर्शन घेतलं. अहो महाराज, आपण अदृश्य झालात, का अदृश्य झालात, काय पाहिजे आपल्याला? काही नाही. विचारपूस करू लागले. मग असं चरित्रामध्ये येतं की मला भूक लागलेली आहे, मला पिठलं आणि भाकरी आणून दे, अशा प्रकारचं सांगितलं. आणि बंकटलालाने पिठली भाकरी असणारं आणून दिलेलं आहे. तो प्रसाद खाल्ला आणि एका नाल्याच असणारं पाणी पिलं आणि अंतर्धान झाले. आणि हेच असणारे गजानन बाबा याच शेगाव नगरीमध्ये पुन्हा प्रगट झाले आणि हळूहळू हळू पुन्हा या ठिकाणी वास्तव्य करू लागले. या शेगाव नगरीमध्ये राहू लागले. पूर्वीचे जे असणारे मंदिर असतील त्या मंदिरामध्ये राहू लागले. आणि मग लोकांना कळू लागले की बाबा हे गजानन बाबा आहेत. म्हणून पुढे असणारे त्या ठिकाणी पुन्हा प्रसिद्ध झाले, भजन करू लागले, लोकांना एकत्रित करू लागले, मंदिरामध्ये सत्संग करू लागले. आणि हळूहळू लोक या मार्गाला कसे लागतील संत विचार करतात बरं. संत देखील विचार करतात समाज इकडे कसा येईल, म्हणून त्याकरता काही आमिष दाखवतात महाराज. आमिष, आमिष म्हणजे फल, तुम्हाला काय मिळणार आहे. जसं ज्ञानोबाराय सांगतात बाबा तुम्हाला जर हरिपाठ म्हटलं तर काय मिळणार आहे. सुरुवातीला सांगितलं तेने मुक्तीचारी साधिल्या देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी. अरे हरिपाठ जर म्हटला तर तुम्हाला चार प्रकारच्या मुक्ती मिळतात. त्या लालसेने मनुष्य हरिपाठ करतो. असं तसं श्री संत गजानन महाराजांनी या ठिकाणी राहून समाजासाठी मग कुणाचं दुखत असेल त्यानं जर दर्शन घेतलं तर त्याची व्याधी दूर करायची. कुणी एखादा गरीब असेल त्याला धनाची अपेक्षा असेल तो जर गजानन बाबाकडे गेला तर त्याची इच्छा त्यांनी पूर्ण करायची. समाज इकडे वळवला परमार्थाकडं. जसं नाथ बाबा पैठणमध्ये भजन कीर्तन करायचे पण लोक येत नव्हते. मग नाथ बाबांनी युक्ती लढवली, काय करायचं काय नाही म्हणजे यायला वगराळ वगराळ साखर द्यायची. म्हणजे पहिली साखर भेटत नव्हती, मग गरीब समाज होता. आणि मग त्या साखरेच्या आशेनं लोक जायचे, चला ए चल तू बी चल पिंट्या, तू एक वगराळी साखर मग एक वगराळ साखर, साखरेच्या अपेक्षेनं लोक जायचे. आणि मग नाथ बाबा अं, चिंतन करायचे, प्रवचन करायचे, सांगायचे बाबा सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म बाळा. ऐका नाही ते गुळ देऊन या चाळविले बाळा. संतांचं कार्य लहान लेकराला आई बोलवते, हे पिंट्या इकडे तुला गोळी द्यायची म्हणजे डॉक्टर दिली ती खात नाही, मग त्याला मग चॉकलेट द्यायचं काहीतरी असं नाही का, मग त्या निमित्तानं ते खात. तसं नाथ गजानन महाराजांनी शेगावमध्ये चमत्कार करायला सुरुवात केली महाराज. दोन तीन चमत्कार आपल्या समोर सांगतो. या शेगाव नगरीमध्ये जानराव देशमुख नावाचे एक सद्गृहस्थ होते. बाबाला सगळं आता इथं इतिहास माहित असेल.
यांचं दुखायला लागलं, नेलं तालुक्याच्या ठिकाणी, नेलं दवाखान्यात. तालुक्याच्या डॉक्टरनं सांगितलं जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ द्या, बुलढाण्याला जाऊ द्या म्हणले. बुलढाणा बुलढाण्याला नेलं, ते म्हणले काय करा आता पुढे जाऊ द्या म्हणले. मुंबईला नेलं आणि मुंबईच्या डॉक्टरनं सांगितलं आता गावाकडे जाऊ द्या म्हणले. आता हो आता काही इलाज होत नाही म्हणले, आणि इलाज केला तरी काही आता उपयोग नाही म्हणले, तुम्ही गावाकडे जाऊ द्या, चार दिवस काय त्यांना खाऊ वाटेल ते खाऊ द्या म्हणले. आता हे चार पाच दिवसाची सुट्टी आहे असं डॉक्टरनं सांगितलं. आणि त्या जानराव देशमुखांना गावामध्ये आणलं. गावामध्ये चर्चा झाली, बाबा जानराव देशमुखचं दुखायला लागलंय, वापस आणलं. डॉक्टरनं वापस धाडलं. सर या गावात चर्चा झाली, बंकटलालाच्या कानावर ही चर्चा गेली. आणि मग बंकटलालाच्या ध्यानामध्ये आलं, गजानन बाबाचा कृपा आशीर्वाद जर दिला तर जानराव देशमुख बरे होतील. म्हणून बंकटलालानी गजानन बाबाच्या चरणाचं तीर्थ घेतलं आणि जानराव देशमुखांना नेऊन पाजलं. जानराव देशमुख ठणठणीत झाले महाराज. दहा पाच वर्षे पुन्हा ते जगले असं त्यांच्या गजानन विजय ग्रंथामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. आणि मग हे असे चमत्कार होत असताना मग गजानन महाराजाकडे लोक वळू लागले महाराज. चला हो, संतांच्या जवळ सर्वच असतं महाराज. हे हो, रिद्धी सिद्धी असतात. या या वैष्णवांचे घरी प्रेम सुख इच्छा करी, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडोनी तिष्ठती.
कीर्तन
संतांच्या जवळ सगळंच असतं महाराज. असं नाही की संताजवळ हे नाही ते नाही. अष्ट महासिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता. संतांच्या जवळ सगळंच आहे महाराज, जे जया पाहिजे ते आहे रे, पण संत देत नाहीत महाराज ते. त्यामध्ये असे थोडे संत आहेत की जे आपल्याला देतात. पण गजानन महाराजांना संसारिकाची दया आली. एखाद्याला मुलगा होत नसल तो जर तिथं शेगाव नगरीमध्ये आला तर त्याला पुत्र संतती होते. एखाद्याला धन प्राप्ती करायची असेल त्याला धन प्राप्ती होते. आज एवढा हा समाज या ठिकाणी येतोय, सर्व दुःखी समाज आहे आणि सर्वांच्या इच्छा गजानन बाबा पूर्ण करतात.
कीर्तनाचं कीर्तनाचं
म्हणून हे असे असणारे गजानन बाबा त्यांचे अनेक चमत्कार आहेत, आपल्याला पाहायला वेळही नाही.
नाही नाही.
अनेक अनेक प्रकारचे चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये घडलेले आहेत. म्हणून असे असणारे गजानन बाबा त्यांनी आपलंही दुःख नाहीच करावं, हे का नाही. आता प्रत्येकाच्या पाठीमागं दुःख आहे, संसारिक अडचणी आहेत, व्यवहारिक अडचणी आहेत, पारमार्थिक अडचणी आहेत. सर्व सद्भक्तांच्या गजानन बाबांनी अडचणी दूर कराव्या अशीच आपण एक गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि या अभंगावर थोडं बोलण्याचा प्रयत्न करूया. विठ्ठला विठ्ठला.